faijpur येथील धनाजी नाना महाविद्यालयामध्ये भारतीय लेवा पाटीदार महासंघाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये yawal तालुका भारतीय लेवा महासंघाच्या अध्यक्षपदी जितेंद्र पाटील यांची निवड करण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी आमदार शिरीषदादा चौधरी हे होते. faijpur येथे धनाजी नाना महाविद्यालय आहे. या महाविद्यालयामध्ये आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय लेवा पाटीदार महासंघाची बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रमुख उपस्थितीत युवा नेते धनंजय चौधरी, प्रकाश पाटील, प्रदीप भोळे, माजी पंचायत समिती सदस्य shekhar सोपान पाटील यांची उपस्थिती होती. प्रारंभी स्वातंत्र्य सेनानी स्वर्गीय धनाजी नाना चौधरी यांना अभिवादन करण्यात आले व पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यानंतर yawal तालुका महासंघाच्या अध्यक्षपदी दहिगाव येथील सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र त्र्यंबक पाटील यांची अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्ष म्हणून प्रवीण बाळकृष्ण परतने भालोद यांची निवड करण्यात आली. या निवडीबद्दल दोघांचे अभिनंदन केले आणि पुढील वाटचालीसाठी त्या दोघांना शुभेच्छा देण्यात आल्या. मोठ्या उत्साहात faijpur येथील धनाजी नाना महाविद्यालयामध्ये भारतीय लेवा पाटीदार महासंघाची बैठक संपन्न झाली. yawal शहरात faijpur रोडावर हॉटेल भाग्यश्रीच्या समोर महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त दिशा कौशल्य विकास संस्थेच्या माध्यमातून टायपिंग सेंटर सुरू झाले आहे व त्यासाठी प्रवेश देखील सुरू करण्यात आले आहे. यासाठी शैक्षणिक पात्रता 8वीच्या पुढील असून या ठिकाणी मराठी कॉम्प्युटर टायपिंग आणि इंग्रजी कॉम्प्युटर टायपिंगचा कोर्स दिला जाणार आहे व त्यासाठी बस 5ची सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तेव्हा प्रवेशाकरिता संपर्क साधा. faijpur road, hotel भाग्यश्रीच्या समोर, दिशा कौशल्य विकास संस्था, yawal.